दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा च्या नावघोषात वाहेगाव येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर बातमी अशी की आज दत्त जयंतीनिमित्त वाहेगाव या ठिकाणी श्री दत्तात्रयाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या उत्साहाला पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून दत्तात्रयाचे दर्शन घेतले. या ठिकाणी ही यात्रा दहा दिवस चालत असून विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील संस्थानामार्फत करण्यात येतात. त्यामध्ये प्रामुख्याने कुस्तीचा फड तसेच पशु प्रदर्शन व पंचक्रोशीतील भाविक भक्तांसाठी विविध योजनांच्या संदर्भात तसेच शासकीय योजनांचा लेखाजोखा यात्रेमध्ये दाखवला जातो. आज दत्त जयंतीनिमित्त सर्व भाविक भक्तांना संस्थाचे श्री श्री राम भारती महाराज यांनी शुभेच्छा दिल्या व आशीर्वाद दिले व या यात्रेसाठी हजारोच्या संख्येने जनसमुदाय देखील उपस्थित होता.
दत्त मंदिर दत्त जयंतीनिमित्त आपण हजेरी लावली, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम दत्तात्रय महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. मोहनपूर या मठसंतांचं एक ऐतिहासिक वारसा या ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी येतात आणि अतिशय आनंद उत्सवामध्ये हा जो सोहळा आहे दत्त जयंतीचा या या ठिकाणी पार पडतो. इथले जे महंत आहेत त्यांनी जे वारसा या ठिकाणी जोपासलेला आहे त्यांचा या ठिकाणी या सर्व परिसरातील लोक त्यांना अतिशय मनातून मानतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेकरू दत्त महाराजांच्या चरणी लीन होण्यासाठी या ठिकाणी येतात आणि बरेच भक्तजन जवळपास पाच दहा हजार लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि या आनंदाचा आनंद या ठिकाणी ते घेत असतात.
उद्यापासून हिवाळी अधिवेशन चालू होणार आहे. आमदार हेमंत पाटील यांचं मंत्रिपदासाठी नाव चर्चेमध्ये आहे, काय असं वाटतं?
नाही, हा जो विषय आहे आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे सर्वस्व निर्णय ते या ठिकाणी घेत असतात. जे काही निर्णय ते घेणार आहेत ते योग्य निर्णय या ठिकाणी घेतील अशी अपेक्षा आम्हाला आहे.
दत्तात्रय भारती मठ संस्थान ह्याच्यातर्फे दत्त जयंती दरवर्षीप्रमाणे साजरी होती आणि ह्या पंचक्रोशीतले भाविक लाखोच्या संख्येने ह्या दत्त जयंतीला उपस्थित राहतात. तेलंगणा असो की आंध्रा असो आणि एरियातल्या लोकांना ह्या जत्राचा लाभ घ्यायला पाहिजे. कुठल्याही भानगडी न करता कुठले गालबोट न लावता ह्या जत्राचा शोभा वाढवायला पाहिजे. सगळ्या एरियातली जत्रा आहे, सगळ्याचं देवस्थान आहे, कोणाच्या घरचं देवस्थान नाही, सर्व बंधूचं देवस्थान आहे. की मी म्हणत नाही की माझं देवस्थान आहे, पण प्रत्येकाचं देवस्थान आहे आणि ह्या देवस्थानचे पवित्र कसं राखायचं आहे. आज त्र्यंबकेश्वरपासून साधू संत आलेत, बंगालपासून साधू संत आलेत, ह्याचा सन्मान करावा एरियातल्या लोकांना. आणि ही दत्त जयंती दरवर्षीप्रमाणे सगळ्याच्या खुशीसाठी आणि हे जे मी कार्यक्रम करतो तुमच्या लेकराबाळासाठी करतो, पशुप्रदर्शन आणतो, कुस्त्याचा फड आणतो, लाल कंधारी जनावरांचे पशुप्रदर्शन आणतो, सर्व एरियातल्या लोकांनी ह्या कार्यक्रमाचा छानपणे लाभ घ्यावा. आणि दुसरी एक सूचना आहे की ह्या सरकारला शेतकऱ्यासाठी, मायबापासाठी, आज शेतकरी कुठं भिकारी झालेला आहे, ह्याला लाडक्या बहिणीचे पैसे नाही पाहिजेत. शेतकऱ्याला सात ते आठ हजार रुपये सोयाबीनचा भाव पाहिजेत आणि सोया आणि कापसाला पंधरा ते पंधरा हजार रुपये भाव पाहिजेत. दुसरा प्रश्न, उसाला चार हजार रुपये ह्या सरकारनं भाव द्यायला पाहिजेत. लाडक्या बहिणीचे दोन हजार रुपयानं काही फरक पडत नाही, पण सगळं ह्या मोदीजीला मी विनंती करतो, फडणवीसला विनंती करतो, तुमचं सरकार चांगलं आहे, मला त्यासाठी बदल बोलायचं नाही काही, पण या शेतकऱ्या मायबापासाठी दोन्ही दोन्ही सुखी होणार, शेतकरी सुखी होणार आणि बळीराजा सुखी होणार, ह्याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करा. दत्तात्रय भारती मठाच्या हिशोबानं मी तुम्हाला आशीर्वाद देतो.
मी मारुती गंगाधर घोरपडे, यात्रा संयोजक समितीचा अध्यक्ष आहे. मी यावर्षी दत्त जयंती सोहळा आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता दत्तात्रय जन्मोत्सव सोहळा संपन्न झालेला आहे. या यात्रेमध्ये दैनंदिन कार्यक्रम सतत दहा दिवस असतात. आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर दत्त महापुराण कथा, पंधरा डिसेंबरला दत्तात्रय जन्मोत्सव, सोळा डिसेंबरला पशु प्रदर्शनाचे भव्य आयोजन व सतरा डिसेंबर रोजी जंगी कुस्ती फडाचे आयोजन संस्थांमार्फत केले जाते. या या संस्थानात तेलंगणा, आंध्रा व महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्त या संस्थानात भेट देतात. लाखोच्या संख्येने भाविक भक्त या दर्शनाचे देवदर्शनासाठी येतात व मंदिराच्या वतीने त्यांना सर्व सुविधा सु पुरवल्या जातात. पंच कमिटीतले परिसरातील सर्व सर्वजण सहकार्य करतात व यात्रा उत्सव हा दहा दिवस सतत चालू राहतो. हे मी संस्थानाच्या वतीने आपणास माहिती देत आहे.